अरे ए पेंद्या, अरे मी एवढ्या मोठ्या मोठ्याने हाका मारतोय, तू काय रे करत होतास?
हा हा अरे सुदामा काय सांगू, सकाळी 3:30 वाजता उठलो.
अरे काय झालं? अरे कशासाठी?
कशासाठी? अरे पोटात मुरडा पडला, मग चिंपाट घेतलं आणि शित्र्या माणसाखाली गेलो.
अरे काय खाल्लं होतंस काय?
अरे पावट्याची भाजी.
मग पुढे काय झालं?
पुढं काय झाला, जाऊन फक्त बसणार शित्र्या माणसाखाली.
अरे कुठे? अरे कशासाठी?
कशाला म्हणजे काय, पोटात मुरडा पडल्यावर कशाला बसतात?
अरे अरे वेड्या, असं कुठेतरी जाऊन बसायचं नसतं.
तुझ्यासारखा 2-2 तास काढीत ना मी. हा का का
तुला माहित आहे का? अरे आपलं गाव सर्व हगणदारी मुक्त आहे.
सगळा गाव आहे, मी गावात नाही आहे.
अरे वेड्या, बरं बरं राहू दे, काय ते सांग लवकर.
हा अरे जाऊन बसणार शित्र्या माणसाखाली वाघ.
मग पुढे काय झालं? अरे कशासाठी आला होता?
मला काय माहित कशाला आला, कुत्र्याच्या वासानं आला असेल.
मग तू दिसलास त्याला, मग काय केलंस?
मी दिसलो. काय केलं मी? काहीच नाही केलं. अरे बसायच्या टायमावर वाघ डिरकाल्या पडायला लागला.
अरे काय म्हणतोस काय?
मग मी काय ऐकतोय?
तू काय केलंस?
अरे बसून झाल्यावर मी पण डारकाल्या थोडा सुरुवात केली मागणी.
अरे वेड्या, कुठून कुठून?
हा वाघाच्या मागणी.
अरे मी म्हटलं
शे तिकडली नाही. मग मी काय केलं, भोलवाडच्या दिशेने फिरलो.
काय केलंस? अरे वेड्या, तिकडे कशाला गेलास?
अरे इकडली वाघ आला ना, म्हणून मी तिकडली गेलो.
मग काय केलंस?
वाघ माझ्या आधी सुभाषाबाच्या घराच्या इथं जाऊन बसलेला,
अरे तुझ्या आडवा मला वाटत.
माझ्या आडवा आला. मग काय केलं, तिथनी धाव मारली.
काय केलंस? आणि कुठे गेलास?
हा भावाच्या आईने ती डायरेक्ट घरात
कुठे गेलास? आणि मग
हातरुणात जाऊन झोपलो.
बरं केलंस.
बरं केलंस. पुढं काय झालं, सकाळी आई आली उठवायला.
काय झालं? कश
हा सकाळी वा उठणार, बोल मी नाही उठणार.
मग तू घाबरला होतास,
घाबरला मी, जाम घाबरला.
मग पुढे काय केलं?
पुढं काय झाला, आई आली उठवायला. सकाळी बायका आल्या नालावर, बाबा उठ पाणी भरायला. शे बोल मी नाही, चित्र्या माणसाकडे येणार नाही.
तू घाबरला होतास ना?
घाबरलं म्हणजे काय. आणि सकाळी नालावर गेल्यावर समजलं, महिला मंडळांचा भोका मी गारगार फिरवला पाठीकडे फिरला माझ्या.
काय झालं? अरे वेड्या, तुझं सर्व राहू दे.
हा राहू दे.
तुला कशासाठी बोलवलं माहिती आहे का?
कशाला?
अरे आपले श्रीकृष्ण भगवान आले होते, त्याने आपली मोठी कामगिरी सोपवली.
श्रीकृष्ण भगवान. हा
16 सहस्र गवळणी ताटमाट करून मथुरेच्या बाजार निघाला आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचं काम आपल्या दोघांवर आहे.
बाजार निघाल. हा आपल्या दोघांवर आहे.
अरे होय, तुझ्या जमेल ना?
हा नाही.
वेड्या कशासाठी आलायस मग?
अरे तू बोलवलंस म्हणून मी आलो.
वेड्या तुझ्या जमणार नाही म्हणतो, मग तुझ्या पाठीमागे कोण आहे का बघ, त्या बोलावून घे लवकर.
नाही. हा एक आहे, बोलून घेऊ. ए वाकडे वाकड्या.
कुद्र मोठ्याने मारतो, आज जाम जेवलोय.
अरे वेडे जरा मोठे नाही का मार.
ए वाकडे वाकडे,
अरे काय रे काय पेंद्या?
इकडे ये इकडे ये, इकडे मजा आहे.
अरे कशाला बोलवतोय? अरे कसली मजा आहे?
कसली मजा आहे?
अरे धदूत खाण्याची.
दही दूध खाण्याची मजा आहे.
दही दूध खाण्याची मजा आहे.
हा आलंच पाहिजे.
मग पेंद्या आलंच पाहिजे. आलो आलो.
आता करू मी काही, झाली गडबड घाई, आता करू मी काही. पेंद्या आवाज पडला तुझा कानी, पेंद्या आवाज पडला तुझा कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडी मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई जोडी मी रे कुंजवनी. झाली गडबड घाई, आता करू मी काही. झाली गडबड घाई, आता करू मी काही. पेंद्या आवाज पडला तुझा कानी, पेंद्या आवाज पडला तुझा कानी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई सोडीला मी रे कुंजवनी. धावत येतो रे तुझ्या जोडी गाई सोडीला मी रे कुंजवनी.
हे कुठे बरं हात लावतोस?
अरे वाकड्या, तू कुठे गेला होतास?
हा, अरे काय सांगू सुदामा, अरे मोठी गंमत झाली.
अरे काय झालं? कुठची गंमत?
टणटण वाजलं, मटण शिजलं. काय झालं माहितीये काय?
अरे काय झालं?
अरे सकाळी घरी झोपलो होतो मी, म्हणजे रात्री झोपलो होतो, सकाळपर्यंत झोपलो होतो.
कुठे गेला होतास?
अरे घरी झोपलो होतो.
अरे सकाळपर्यंत झोपला होतास, मग रात्री गेला होतास कुठे?
हा, नमन बघायला. रात्री झोपलो होतो, सकाळी झोपलो होतो.
हा
काय झालं माहितीये काय? मला मी झोपत ना, मला काय माहित नाही.
हा
अरे बायकोन भांडी तडतडवायला सुरुवात केला का नाही, एक टोप टाकला माझ्या डोक्यात टामकन इकडनी.
हा हा
मला झालं काय, तिरीवर उठलो, दांडका घेतला.
हा
काय झालं
कुठला दांडका घेतला?
माझा बायकोमध्ये काय झालं तुम्हाला समजत नाही काय?
हा काय झालं?
या पोराला म्हणजे घेऊन टाका पहिला.
कुठं?
अरे शालेत कुठे नेऊन माझ्या पोराला काय लांब ह्याच्यात टाकू काय मी याला?
शैली नाही नाही.
म्हणते शाळेत नेऊन टाका.
हा काय झालं?
अरे बोल काय झालं? हा म्हणते 2 वर्षापासून शाळेत गेलाय नाही.
गेलाय ना.
तर काय झालं, करोनाची त्यांना मोठी सुट्टी भेटली का नाही, तिथपासून मी शाळेतच जायत नाही, नाही जायत.
हा मग नाही जाय, मग काय केलं?
त्याला एक जण गोट्या, मग शाळेतच जायला म्हणत नाही ना.
हा होय काय?
मग काय केलं माहितीये काय?
काय केलं?
होता ना तसंच बकोटी उचलली, शर्ट घातलं, कोणचं घातलं काय मला माहित नाही, शर्ट घातला आणि बकोटी धरली आणि शाळेत घेऊन गेलो.
हा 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 धरलीस, गेलास.
आता बाई आल्या, बाईंना एक साथ नमस्ते केली.
बाई आल्या, नमस्ते केली.
बाई काय बोलल्या माहितीये?
हा
सगळ्यांनी इन्शर्ट केली नाही काय?
हा
आता सगळ्यांनी माझ्या पोरग्याने बघायला हात घातला, इन्शर्ट करायला हात घातला, अरे हात खाली पायापर्यंत गेला ना रे.
हा घातला, पाय पण हात गेला
हा का माहितीये काय, मेल्या नुसतं शर्ट तेवढं घातला होता.
का?
खाली चड्डीच घातलेली नाही.
अरे देवा,
अरे बाई घाबरल्या ना, पोरग्यान डायरेक्ट हात खाली पायपर्यंत घातला ना, बाई घाबरल्या, त्याची बकुडी तिथून
कशाला? हा हा, बाई घाबरल्या.
ए वाकड्या,
धरली.
हा,
हा
अरे तुझे डोळे उघडे होते ना?
अरे मी डोक्यात पातेला मारला तर माझी मग जागरा डोलं उघडत नव्हतं ना.
आणि जागरण आता त्याच्यातून. अरे बाईन ताप घेतला नाही तर त्याच्या मुलं नव्ह ना.
होय बाई, मग आता काय करायचं?
हा, धरलास, घरात आणलास.
त्याला तिथून धरला आणि घरात आणला. बायको म्हणते ह्याला काहीतरी भीती दाखवायला लागेल.
घराला भीती नाही तुझ्या?
अरे घराची नव, त्याला घाबरवायला लागेल, शाळेत जायचं नाही ना.
मग घाबरवायला. हा,
बायको काय सांगितलं माहितीये काय?
काय?
बाबा तू असाच फिरलास ना तर पोरी तुझी मुंबई बघतील,
हा, कोण बघते?
मुंबई बघतील.
मुंबई.
हा असं सांगितलं.
हा हा, घाबरायला लागला, घालायला लागला.
हा घाबरायला लागला, चड्डी घालायला लागला. आणि काय झालं, दुसऱ्या दिवशी फाटस हा अंगणीत गोट्या गेला होता.
काय झालं? फाटस गोट्या गेला होता.
हा आणि तेवढ्यात काय आलं, गवल्याच्या पोरी मथुरेच्या बाजारात जायला आल्या.
आल्या
आता मुंबईच्या बाजारात जाणार होत्या.
मुंबईच्या बाजारात.
हा त्यांना रस्ता माहीत नव्हता.
हा, काय?
मग काय झालं, त्यांनी माझ्या पोरगाला विचारली, अरे बाबू इकडे ये, तुला मुंबईचा रस्ता माहिती आहे काय?
हा हा,
बाबू म्हणतो, त्याच्या मुंबई लक्षात आली होती, आयशीन फसवला नव्हता त्याला.
मुंबई लक्षात आहे. हा हा
म्हणतो मुंबई मुंबई माहिती आहे.
हा,
आणि तिथपासून चड्डी घालायला सुरुवात केला होती ना.
हा, काय?
तिने काय केला, होती नव्हती ती पण चड्डी काढून दाखवला. मग ही बघा मुंबई.
ही बघा मुंबई.
हा अरे गावल्याच्या पोरी पण लबाड.
काय केली?
त्या काय म्हणतात माहितीये काय, बाबू आम्हाला ही नाही मुंबई बघायची, आम्हाला मोठे मुंबईला जायचं.
हा, मग मोठे
हा अरे पोरगा पण तिच्यापेक्षा शाप जाती.
काय झाला?
त्या काय म्हणतो माहितीये काय, आता जरा 10-15 मिनिटं थांबा, आमचा पप्पा उठतील तर मोठी मुंबई दाखवतील.
हा हा हा,
अरे ही टाळणार आहे मला.
तुझं सर्व रामायण राहू दे.
हा तुझं माझं रामायण राहू दे, ह्याचं महाभारत चालू करूया.
तुला काय,
हा,
अरे तू कशासाठी आलास तुला माहिती आहे का?
तू सांग मग मला समजेल ना.
मग मी सांगतोय, नीट ऐकून घे.
हा हा
अरे आपले श्रीकृष्ण भगवान आले होते,
श्रीकृष्ण भगवान म्हणजे कोण?
त्यांनी आपली मोठी कामगिरी सोपवली आहे. अरे ऐकतोयस ना?
हा सांग.
16 सहस्र गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजार निघाल्या आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून अशिदान घ्यायचंय.
हा हा एकट्यान
अरे आपण तिघ जण आहोत,
तिघ जण मग चालेल चालेल,
चालेल,
मग जाऊया.
जाऊया.
चल.
गवळण निघाली यमुनेच्या घाटाला,
हा,
हा
तुम्ही या माझ्या मागोमाग.
चला.
चला.
हा तुझा उंगरू पहिला मागं घे, मी आता माझं कंबार्ड मोडला नसता आता.
अरे काय झालं काय?
काय नाही.
घुंगरू आपटला.
अरे गवळणी बघितल्यास का?
नाही, तू दाखव मग बघू.
तू बघितल्यास?
नाही, मी तुझ्याकडे बघतोय.
मग कुठं बघतोयस? माझ्या तोंडावरच काय गवळणी?
मला काय माहित.
माझं बोट फिरेल तशी तुमची नजर फिरली पाहिजे.
चालेल, काय फिरवायचे ते फिरव.
फिरवायचं फिरव.
अरे त्या पहा.
होय ना रे, या काय आहे पायटणी बसले.
होय त्या होय पायटण येते काय? अरे ते गवलन नाही आहे मेलो, ती म्हातारी बसली टोपडं बांधून.
मग मग
याला गवलन कुठं आहे?
कुठं?
अरे ती काय म्हातारी कानटोपडी घातला नाही. मी काय पण बघताय.
अरे बोट कुठे गेलं तू बघितलंच नाही का?
ह्या लाईटीमुळे मला तुझं बोट एवढंच दिसलं, नंतर कुठे गेलं समजलंच नाही.
परत दाखवतोय.
हा
अरे त्या बघा.
सुदामा, ए सुदामा, अरे गवलनी झाली रे.
अरे काय झालं? मग तुला काय वाटलं?
वाकड्या गवलनी झाली रे.
हा काय म्हणतोय?
बघितलेस काय?
काय झालं?
काय ना म्हणजे काय?
गवळणी बघितल्यास ना? अरे 16 सहस्र गवळणी आहेत आणि त्याच्यामध्ये एक मावशी आहे.
हा मावशा तुझी सेटिंग लावून देतो.
अरे वेड्या, माई सेटिंग कशाला लावतो?
तू एवढा तावान बोलतोय, आम्हाला वाटतं तुझी सेटिंग लावून द्यायची असेल.
त्या मावशीला ओळखताल तर ओळख आणि तिला असं सांग, देवाच्या उपमानं.
हा कशा पुढे बोल, काय झालं काय तुला?
पुढं पुढं
भात अंगावर
पावटा अडकलाय का ह्याच्यात तुझ्या?
अरे त्याला काय तर बोलून द्या अगोदर.
हा
मला नाही, तुलाच बोलायचंय.
तुम्ही आल्या कुठून जाणार कुठे असं विचार दिला.
हा चल.
चालेल.
अरे काय झालं काय तुला उलट्या उड्या मारायला?
हे सुदामा, वाकड्या पडला पण वाकड्याचं घुंगूर पाडून नाही दिलं.
अरे काय झालं?
अच्छा.
कोण बोलला?
अरे काय झालं काय?
हे काय ना, घाबर नाही, घाबर नाही.
हात लावू नको मला.
का काय ना?
अरे काय झालं?
अरे काय बघितलंस तू?
हा अरे ह्याच्या कपड्यात उंदीर शिरलंय.
काय बघितलंस? ए काय करतोय उंदीर? काय करतोय?
अरे कुठे उंदीर दिसला तुला?
अरे हाय, पोरांना उब देतोय.
भात नाही काय खायचाय?
भात पडला नाही मेल्यान.
सोच मारतोय.
दे इकडे.
तुझं दांडू वाचवलं बरं मी.
आता बरं केलंस सुदामा.
अरे मावशीला ओळखलीस का?
अरे मावशी राहू दे, तू कपडे झाड बाबा. हा आज कसं वेगळं घातलंय.
अरे उंदराने पोरा काढली नसतील.
अरे वेड्या,
चालले डोले पण नाही फुटले त्यांना अजून.
मान.
अरे माझा भोका येतात अजून सोडता का नाही?
अरे मावशीला बोलावून गेला होता.
हे तू मावशी ओळखली?
ओळखली.
बा आयशी बापसाचं नाव काढलंस हो.
अगं बाई,
काय मी आता?
नाव काढलं म्हणतो.
होय खरंच.
अरे मावशीला बोलावून घे लवकर.
तू सुदामा, तू एक भोका पाळाय शपथ सांगणार नाही तर सगळी कणम फोडून टाकतील हो.
अरे जा लवकर.
मागे थांब.
मग तुझा भोका एका बसकीत खाईल.
असू दे, थांबू दे वा. असे
अरे काय झालं, कशाला
तुझ्याकडे भोका आहे काय? नाही
तुझ्या हुंदीर पकडायचा पिंजरा आहे?
अरे नाही आहे माझ्याकडे उंदीर पकडायचा पिंजरा.
सुदामा नाही, तू रेटवलंच घाल बाबा. तुझा उंदीर भोक्याच्या पण नाही ऐकायचं.
रेटॉलला रेटॉल पावत टाक म्हणजे लगेच जातील.
अरे विचार लवकर.
काय विचारू
अरे बोलवलंच कशाला मला?
मावशे?
हा बोल ना.
मला दूध पाहिजे.
दूध पाहिजे ना तुला?
होय.
मग तिच्याकडे कशाला मागतो?
मग
अरे आमच्याकडे काय कमी आहे काय?
हा
आमच्याकडे दुधाची काय कमी आहे?
कमी आहे
मेला आमची गाय काय तयार आहे.
तुझ्यासारखी?
मग तुझ्याकडे गाय आहे?
हाय.
तू गायला चारा किती घालतो दिवसातून?
अजिबात नाही, मिलवर असते. 8 दिवसांनी एकदा अंदाज पाणी पियाला तर आमचा
मेला माझी गाय किती खायचं असेल विचार.
किती रे?
किती खाते?
किती खाते माहितीये काय?
किती?
एक पेंडा दिवसाभर वापरतो.
त्याप्रमाणेच दूध देत असेल तुझी गाय.
मग अरे गाय तयार काय आहे?
तयार काय
अशी रस्त्याने चालायला लागली ना, इकडे पडू का तिकडे पडू. अरे गाडीवाला बाचाकतात ना, गाय इकडे गेली की गाडीवाला इकडे जातात.
का? हा बरं झालं हे गाडीवाला बंद झालाय, नाही तर त्यांना जो खुलखुला केला नसता.
आणि काय माहितीये काय, तर पडेल त्याच्या चुकी, पण जास्वंद बिस्वंद दिसली ना ती जास्वंद तोडून टाकतो.
हा
आणि काय माहितीये काय, दूध किती येते माहितीये काय?
किती काय 20 लिटर देत असेल मग
किती घेत असेल सांग? हे पाव लिटर.
अच्छा.
बघ तिला पण माहितीये. अच्छा बोलली.
पाव लिटर दूध.
पाव लिटर दूध. वालगावात दूध कोणच्याकडे जातं? आमच्याकडलं दूध.
तेव्हाच या पोरांना सड झाले दुधा पिऊन.
पोरा दिले टुकटुकीत बघ कसली येते ती.
मग
अरे अशी पापडासारखी साय येते ती.
तुझा माझ्या पापड जाड आहे वाटत.
पापड नाही, साय साय.
शाय.
हा चिका देणार होता ना गायन, हे संपत नव्हता वाडीला,
हा हल
अरे पेंड्या,
झुजत नुसती पोरा.
हा
हा चिका खाऊनच एवढा जाड झालाय.
मी चिका नाही खायत, खालचा गाल खरवडून खाता.
मग तुला नाही चिकन याला?
तुला खरवस हवाय सुदामा?
अरे तूच खा.
अरे तुम्हाला ओळखलीस कशी रे?
तूच का म्हणतो?
हा कशी म्हणजे?
अशी कशी?
अरे पेंद्या दूध सोड, तूप घे तूप.
अरे कशी ओळखलीस मला?
इकडे इकडे पुढे पुढे इकडे.
तिकडे ये.
काय हवंय तू काय म्हणते?
अरे तूप घे तूप.
तू चुप मेलीस. मेली चुकणार.
ही काय चुकणी आहे काय तेवढी?
चुकणे आहे काय तेवढी?
मावशे जरा तू अशी वाकडी हो ग.
अरे हा हे का?
हो जरा सांगतो तुला. मागाशी बघितला हा एवढा मोठा फाल कुठं मारलास?
हा अरे हे पेंद्या, अरे हलवा घे हलवा.
हा इकडे ये, इकडे पुढे ये, इथं पुढे ये.
इकडे इकडे पुढे पुढे ये, पुढे येऊन काय ते बोल. हा होय.
मुराट्टे काय
अरे ते पडतील. माझा पडणार नाही, माझा मोठा आहे तो बघ त्याचा मोठा. आणि एक नाही चार आहे साईडनी.
माझा रेकॉर्ड तोडला.
सुद्धा मग मी काय म्हणतोय, हलवा कोणता आणला असेल? हे बापसाचा आणला नसेल काही रे?
हा काय आपला हा काय म्हणजे काय
हा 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 ता ता मला मी वाटलं बापसाचा आणला काय.
अरे अरे याला नऊवारी साडी म्हणतात.
कोणी म्हणतात?
नऊवारी साडी, नागराचा फाल नाही तो.
नांगराचा फाल नाही?
ए पेंद्या
नाही.
हा कोणता बापसाचा फालू झाला?
फालुदा के फालुदा. काय हा फालुदा बिलुदा आणता? चायनीज आणायचं दादा.
फालू
अरे
कोबी खाल्ली ना ती पोरांनी.
काय झालं मावशे?
अरे याला नऊवारी साडी म्हणतात, तिला अशीच नेसतात ती.
अशीच असतात सुद्धा म्हणून पण तुमच्या नऊवारी घातला नाही.
अहो
ए सुदामा तुझं काय आहे? हो काय हे हब काय आहे तर?
अरे बेटा धोती आहे.
कोणती आहे?
अरे धोती.
तेव्हा तुझी उंदराने पोती फाडली नाही.
काय म्हणतोस काय तू?
अरे सुदामा ती धोती घातलीस ना, अरे ती कधीतरी धोती.
अरे तो भाताची
अरे माझ्याकडे बघण्यापेक्षा तुझं बघ आधी.
माझं टाकलेलं असं तर मी घालताना येतो, मला का नाही, मी बदली कामगार आहे. आज आहे तर उद्या नाही.
होय.
अरे आम्ही या नऊवारी साडी घालतो म्हणून इतके सुंदर दिसतो.
कोण म्हणतं तुम्ही सुंदर दिसता?
होय
मग काय
अरे आम्ही सुंदर दिसतो.
मग
कसं काय मग
कसे काय? तुम्ही ही लिपस्टॉक फिपस्टॉक लावताव, अब्रू काढायला जाताव,
आणि होय, आणि मेफॉक करताव तो
मेफॉक करता, ह्या मधल्या फटी चमकी भरताव.
चमकी भरताव.
आम्ही बघ एकदा आपला वर्षाने गोलट्या केला, एक पावडर लावला, 8 दिवसांनी कधीतरी आंघोळ केला, केला तर केला, टावल्या की डुबडुब केला,
हा इकडून सोलक्यान उडवला. हा पावडर थोपटायची जराशी, लावायची घालाला की निघाला बाजारात.
हा की केला. ह्या काय लिपस्टिक फिपस्टिक एब्रू काढतायत, कुठं काय भोया करतायत.
हा मग
सुंदर कोण?
अरे असू दे बाबा, तुम्ही सुंदर.
तुम्ही म्हणजे आम्ही जाऊ सुंदर.
आम्ही जाव.
काय जावा
अरे
सुद्धा तू का गप झालायस?
अरे ती तुला वांदर म्हणत होती तुला.
कोणाला? तुला. तू पण एब्रू करून आलाय वाटतात, चांगला दिसा हवायस म्हणून.
होय तू पण गेला होतास काय ब्युटी पार्लरला?
अरे विचार लवकर.
काय विचारू?
तुम्ही आल्या कुठून, जाणार कुठे?
तू काय भात खाय तेवढा आलाय?
अरे तुला कशासाठी बोलवलंय?
मावशे
आम्हाला का येट खाणार बोल.
हा बोल ना.
तुम्ही आल्या कुठून?
आणि तुम्ही जाणार कुठे?
आम्ही आला गोकुळातून आणि निघाला मथुरेला.
हा. जाऊन देणार नाही.
ए बाबा थांब, हलवू नको, जाऊन देणार नाही.
अरे अरे आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आहोत बघ तिथं नाही.
किती नाव?
अरे 16 सहस्त्र गवळणी आहोत आम्ही.
माझा घुंगूर बघ केवढा आहे त्या. काय जाऊन देईन पुढं?
तू ये.
अगं मावशी, हा रस्ता प्रतिबंध आहे.
हा
बघ
मग कशा जोडाव तुम्ही आम्हाला अडकवताय?
कशाच्या द्वारा म्हणजे समजलं काय तू?
कशा म्हणजे काय सुद्धा माझ्या जोरावर अडकवलेला आहे.
हा
जरा चौकात मावशीच्या अंगावर जाऊ नको.
ए तू जोर धर का नाही, तू जोर धर का नाही?
आगाव नाही.
अरे वेड्या, ती आपली ओळख विचारते.
बोल मग काय सांगायचं?
आपण श्रीकृष्ण देवाची संगोडी आहोत हे तिला कळायला पाहिजे.
हा सांगूया. मावशी एक माझं नाव घे.
घेऊ तुझं नाव?
घे.
ऐक तर.
हा.
चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, आणि हा पेंद्या एवढा मोठा झाला तरी मुत्तो अतुरनाथ.
अगं बाई, मावशी तुला कोणी सांगितलं?
तुझ्या आईशीन सांगितलं.
माझ्या आईशी सांगितलं. माझ्याकडे पण एक नाव आहे,
हा घे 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 घे, टाइम नको लावू, घे.
मुत्तो हातुरात काय मला बोलली
मग इज्जत काढला ना, इज्जत.
येस तू बघ. मावशीचं नाव घेतो, तुझं नाव घेऊ ना.
अरे घे लवकर.
हांड्यावर हांड तेवढं सात,
हा 7 आठव पण ठेवा ना.
मधल्या हांड्याला पडलं भॉक आणि मावशी करते पॉक.
बॉब.
काय पण काय मला पण सांगितलं.
तुला कोणी सांगितलं?
यास नंदिनीने सांगितलं. काय तर मावशी पॉक कशी म्हणते.
झाला, आता आम्हाला बाजाराला जायचंय.
हा सुदामा सांगूया आपण.
ये.
अरे चला लवकर. ए.